नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news आणि IBMTV9. मी विजय खवसे. सध्या मी जिल्हा सत्र न्यायालय नागपूरच्या बाहेर उभा आहे. आपण बघू शकता, हे जिल्हा सत्र न्यायालय आहे आणि या ठिकाणी एक बंदोबस्तसुद्धा आपल्याला दिसून येत आहे. नेमकं आज बंदोबस्त का आहे हे तुम्हाला मी सांगणार आहो. आज बंदोबस्त यासाठी आहे की 31 तारखेला जो आहे वाठोडा येथील भीम चौकामध्ये एका महिलेचा दुर्घटनेत मृत्यू झालेला आहे आणि तो मृत्यू गड्ड्यामुळे झाला असं सांगितलं जातं. म्हणूनच जे आहे काँग्रेसचे नेते सहदेव गोसावी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते दुनेश्वर पेठे यांनी जे आहे 1 तारखेला जे आंदोलन केलं आणि त्यांची एक मागणी होती की या शहरामध्ये जे आहे अनेक मोठे मोठे गड्डे आहेत, त्यामुळे जे आहे अपघात होत आहे, ते कुठेतरी बुजवल्या गेले पाहिजे आणि त्यांनी तिथे आंदोलन केलं. आणि थोडं असंही सांगितलं गेलं की पोलिसांमध्ये आणि त्यांच्यामध्ये बाचाबाची झाल्यामुळे त्यांच्यावर ते आहे नंदनवन पोलिसांनी गुन्हे दाखल केले आणि
पालकमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून आमच्या पक्षाचे अध्यक्ष आणि जवळजवळ सहा सात कार्यकर्त्यांवर त्यांनी त्यांना कारवाई करण्यात आली आणि त्यांना अटक करण्यात आली. आता अटक करून त्यांना कोर्टात आणलेलं आहे. पण अशा पद्धतीने आपल्या जो त्यांच्या दरवेळेस त्या ज्या मतदारसंघातून ते निवडून येतात तिथे जर एखादी घटना झाली आणि त्या कुटुंबाला जर न्याय द्यायचा असेल तर त्याच्यासाठी जर ते रस्त्यावर आले आणि त्या पद्धतीनं न्याय द्यायचा त्या कुटुंबाला प्रयत्न त्यांनी केला. पण ज्या पद्धतीचं झुंडशाहीचं राजकारण चाललं त्यानिमित्तानं त्याला तिथे अटक करण्यात आली. बाकीसुद्धा 5-6 लोकांना अटक करण्यात आली आणि आता त्यांना कोर्टात आणलेलं आहे आणि आता कोर्टामध्ये जामिनासाठी आमचा वकील त्यांच्या माध्यमातून उभा आहे.
कुठेतरी दडपशाही चालू आहे असं?
100% दडपशाही चालू आहे. अशा पद्धतीनं जर कोणाला न्याय द्यासाठी जर सडकीवर येत असेल तर त्याला अशा पद्धतीनं अटक करून 5-6 लोकांना अटक करून तुरुंगात टाकणं म्हणजे ते देवेंद्र फडणवीस साहेब बोलले होते ना की कोणी काही बोललं तर झोडून काढा, अशातला प्रकार आहे.
या प्रकरणात खरंच 353 लावण्याची गरज होती का?
असं आहे, 353 किंवा आताचा जो नवीन 132, तिथे 353 किंवा आताचा 132 लावण्याची आवश्यकता नव्हती. एखाद्या ऑफिसमध्ये आपण गेलो, सरकारी ऑफिसमध्ये गेलो, तिथे जर काही तोडफोड केली तर अशा वेळेस जनरली 353 किंवा आताचा 132 लावतात. पण एखाद्या कुटुंबाला जर न्याय द्यासाठी जर कोणी रस्त्यावर येत असेल आणि आंदोलन करत असेल तर त्याच्यावर असं कडक कलम लावून त्याला संपूर्ण 6-7 लोकांना आमच्या राष्ट्रवादीच्या जेलमध्ये टाकणं ही दडपशाही आहे.
काय नेमका गुन्हा दाखल झाला होता? तुम्ही आंदोलन केलं होतं, त्यानंतर हे गुन्हे दाखल झाले.
कालचं आंदोलन हे जनसामान्याचं होतं. परवाच्या दिवशी एक महिला त्या ठिकाणी तिचा अपघात झाला आणि अपघात झाल्याच्या नंतर सुद्धा महारेलच्या अधिकाऱ्यांनी, तिथल्या कॉन्ट्रॅक्टरनी कुठल्याही पद्धतीचा त्याचा जबाबदारी सुद्धा घेतली नाही. आणि तो अपघात होण्याचा नेमका कारण असा आहे की त्या ज्या जिथे काम सुरू आहे त्याच्या आजूबाजूला एवढे हर्डल्स आहे, एवढे गड्डे पडलेले आहे. महारेलचं तर काम सुरूच आहे, परंतु त्याच्या बाजूला सुद्धा OCWचं काम सुरू आहे. मोठ्या प्रमाणात लोकांचे फ्रॅक्चर झालेले आहे. फ्रॅक्चर झालेल्या माणसाची कुठलीही फिर्याद होत नाही, परंतु ते काल फिर्याद झाली. त्याच्यामुळे आमचं मागणी हे होती की ज्या पद्धतीनं तिथे काम सुरू आहे ते काम बंद करावं. जे नुकसान होत आहे लोकांचं, जनसामान्याचं जे जीव जात आहे ते जीव जाणं बंद करण्यासाठी तिथं सुनियोजितपणे त्यांनी ते काम करावं.
ज्या पद्धतीने गुन्हे दाखल झाले, अनिल देशमुखांनी म्हटलं हे षडयंत्र आहे तुम्हाला.
मला असं वाटते की ह्या सरकारमध्ये जे प्रशासन आहे ते प्रशासन कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टरच्या अधीन काम करत आहे, कुठेतरी महारेलच्या अधिकाऱ्यांच्या दबावात काम करत आहे, त्याच्यामुळे हे गुन्हे दाखल केलेले आहेत. सर्वसामान्याचं आंदोलन असताना ह्या पद्धतीचे जे गुन्हे लागत नाही ते गुन्हे लावणे हे कुठेतरी याच्यात कॉन्ट्रॅक्टरची, महारेलच्या अधिकाऱ्यांची याच्यात पार्श्वभूमी दिसते.
भाऊ आगे बढ़ो. संघर्ष काय म्हटलं? घटनेच्या पार्श्वभूमीवर हे सांगायचं आहे, दुनेश्वर पेठे एक नगरसेवक आहे आणि त्यांच्या प्रभागामध्ये ही घटना झाली. एक महिला मृत्युमुखी पडलेली आहे आणि तिला तिच्या परिवाराला न्याय देण्यासाठी जर ते आंदोलन करत असतील आणि शासन प्रशासन त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करत असेल तर हे मुस्कटदाबीचा प्रयत्न आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवाराचा धसका भारतीय जनता पक्षाने चांगलाच घेतलेला आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांना त्यांची जागा दिसेलच. लोकसभेमध्ये जसं त्यांचं हे झालेलं आहे तसंच विधानसभेमध्ये सुद्धा त्यांचं पानिपत होणार आहे, हे भारतीय जनता पक्षाच्या लक्षात आलेलं आहे. म्हणून त्यांनी जाणून बुजून दुनेश्वर पेठे यांना खोट्या गुन्ह्यात गोवलेलं आहे. आमचा संघर्ष जारी राहणार.
काल झालेल्या आंदोलनामध्ये काँग्रेसचे नेते सहदेव गोसावी सुद्धा होते आणि त्यांना सुद्धा अटक करण्यात आलेली होती, आपण बघू शकता. आणि काल नंदनवन पोलिसांनी अटक केली आणि आज सत्र न्यायालयाने जे आहे त्यांना जामीन दिलेला आहे. नेमकं आता त्या संदर्भात, प्रकरणाच्या संदर्भात इत्थंभूत माहिती जी आहे काँग्रेसचे नेते जे आहे सहदेव गोसावी यांच्याकडून विचारणा करून घेऊया. भाऊ, काय नेमकं प्रकरण होतं आणि काल तुम्हाला नंदनवन पोलिसांनी का अटक केली?
सबसे पहले मैं बोलना चाहता हूँ कि जो तानाशाही इस देश में हो रही है, अगर किसी गरीब, हमारी एक बहन डॉली बोरकर जिनकी एक सड़क हादसे में मौत हो गई है, वहाँ पे जो महा मेट्रो का काम चालू है वहाँ पे अनधिकृत पूरा काम चालू है, कोई देख रेख नहीं है, वहाँ कोई वॉचमैन नहीं है। उसके बाद हमारी एक बहन वहाँ पे गाड़ी बारिश में पूरे गाड़ी के गड्ढे भरे हुए थे, गड्ढे में गाड़ी का टायर जाने से गाड़ी नीचे गिरी और हमारी बहन के सर के ऊपर से एक आइसर गाड़ी चली गई, वहीं जगह पर उसकी डेथ हो गई। उसका 2 साल का बच्चा है। तो ये जो काम चल रहा है शहर में, ये काम ठीक ठाक चलना चाहिए। किसी ऐसे ही डॉली बोरकर जैसी बहन का और किसी के साथ हादसा नहीं होना चाहिए। ऐसे और कोई माँ बहन बेटी हमारी मृत नहीं होना चाहिए। इसके लिए हमने आंदोलन उठाया था और वह शांतिप्रिय आंदोलन था हमारा। उसके लिए बाकायदा हमारे दुनेश्वर जी पेठे ने एक अप्लीकेशन दिया था नंदनवन पुलिस स्टेशन में और बाकायदा आंदोलन होने के बाद वहाँ पे पुलिस आई है। पुलिस आने के बाद हमको बोले कि आप चलो थाने में, आपका आधार कार्ड नंबर, नाम नंबर लिख के आपको छोड़ दे। और सीधा लाने के बाद हमको हवालात में डाल दिया गया। हमको रात के 2 बजे तक खाना नहीं मिला, वहाँ पे पानी दिया दिया गया और बोले कि ऊपर से हमारे को आदेश है कि इनके ऊपर कार्रवाई करो और 353 कलम लगा के इनको जेल भेज दो।
क्या मतलब बताया गया कि कुछ गड्ढे में उनकी बाइक गिरी, वो किसका गड्ढा था, वो किसने खोद के रखे थे?
अभी जो महा मेट्रो के ब्रिज, ओवर ब्रिज के काम चालू है पूरे शहर में, वाठोड़ा में नहीं पूरे शहर में चालू है। पर वाठोड़ा के जयभीम नगर में एक छोटा सा गड्ढा था, वहाँ पानी भरा होता और वो हम जो भैया उनके मिस्टर थे उनको गड्ढा दिखाने और गड्ढे में सामने का चक्का जाने पर गड्ढा गिर गया और पीछे से आने वाली गाड़ी वो दीदी की आंख पे चली गई और जगह पे उसकी मौत हो गई।
देखिए, पुलिस ने तो आपको कल अटक किया था, मगर आज जो है सत्र न्यायालय ने जो है आपको जामीन दिया, क्या कहेंगे न्यायालय के संदर्भ में?
हमने इस तानाशाही की जेल पहले भी देख चुके हैं और आने वाले समय में भी देखेंगे। हम डरे थे नहीं, डरे हैं नहीं और कभी डरेंगे नहीं। जब जब ऐसे अन्याय की बात आएगी हम न्याय के साथ में खड़े रहेंगे और हम लड़ते रहेंगे। चाहे कितनी भी बार हमें जेल में डाल देंगे, हम वापस आके फिर आज छुटा, फिर आज नंदनवन पुलिस स्टेशन जा रहा हूँ मैं। और जो डीसीपी साहब है जिन्होंने हमारे के ऊपर केस लगा, उनको हमारा सवाल है कि आपने किसके आदेश पे हमारे को 353 कलम लगाई है आपका ये, क्योंकि हम अच्छा के लिए जो बहन मर गए हम उसकी जिम्मेदार कौन है? हम डीसीपी साहब को और प्रशासन को पूछ रहे हैं कि हमारी जो दीदी मर गई उसकी जिम्मेदार कौन है? इसके लिए हम प्रोटेस्ट करते समय आपने हमको जेल पे डाल दिया। आपके पीछे सरगना कौन है? आपका मुखिया कौन है? आपके पीछे हिटलर कौन है? ये हमें इसका जवाब दे।
क्या और भी आंदोलन करेंगे?
अभी हम आंदोलनकारी पूरे शहर में फेमस और करते रहेंगे। हमारा नेता
निश्चित रूप से ये जो कांग्रेस के पूर्व के नेता है सहदेव गोसाई जी, और ये जो हमेशा जो है जो समस्याओं के ऊपर में अपनी आवाज़ उठाते रहते हैं और गरीबों को न्याय देने का हमेशा प्रयत्न करते हैं, उसी तरह से उन्होंने वो उस महिला को भी न्याय देने का प्रयत्न किया, लेकिन उन पर जो है मामले दर्ज किए गए हैं और आज जो है उनको सत्र न्यायालय ने उसको जामीन दिया है। अब फिर से आप जो है क्या लोगों के लिए न्याय देने के लिए आप फिर भी तैयार है?
हमारे नेता बंटी बाबा शेळके, जब वो भी हमेशा लोगों के लिए लड़ता है और उनसे हम सब सीखे हैं। जब जब अन्याय की बात होगी तो हम न्याय के लिए हम सदा आगे रहेंगे।
सुना है कि इसके पहले भी आपके ऊपर में जो है 353 जैसे मामले दर्ज है इसके पहले भी।
इसके पहले भी चार पाँच 353 मामले जो थे, 135 की तो कलम ने 40-45 से ऊपर ज़्यादा मामले और शतक की ओर हम अग्रसर हैं।
निश्चित रूप से जो है ये जो है कांग्रेस के नेता सहदेव गोसावी है, हमेशा जो है वो गरीबों को न्याय दिलाने के लिए लड़ते हैं और उसी तरह से जो है वो बोरकर नामक एक महिला जो एक्सीडेंट में उसका मृत्यु हुआ, उसको भी न्याय देने के लिए वहाँ पे गए थे, मगर नंदनवन पुलिस ने उनके ऊपर में मामला दर्ज किया और आज जो है सत्र न्यायालय ने उनको बेल दी है, तो उन्होंने सत्र न्यायालय के भी शुक्रिया माना है। लेकिन जो है समस्या के लिए लड़ना नहीं छोड़ेंगे, गरीबों को न्याय दिलाने के लिए लड़ेंगे, ऐसा ही कहना कांग्रेस नेता सहदेव गोसावी ने कहा है। आप देखते रहिए IBM TV9 WH news. धन्यवाद, नमस्कार।